चाळीसगाव शहरातील पंधरा हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांची कसून चौकशी, निवडणूक काळात शांतता राखण्याचा कडक इशारा. चाळीसगाव आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चाळीसगाव शहर पोलिसांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पंधरा हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांची कसून चौकशी करण्यात आली. गुन्हेगारांची हजेरी आणि माहिती संकलन. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे घेण्यात आलेल्या या चौकशी दरम्यान सर्व पंधरा गुन्हेगारांची वैयक्तिक हजेरी घेण्यात आली. प्रत्येक गुन्हेगाराकडून त्याचा सध्याचा पत्ता, फोन नंबर तसेच कुटुंबातील सदस्यांची संपर्क माहिती नोंदवून घेण्यात आली. यावेळी पोलिसांनी गुन्हेगारांच्या सध्याच्या हालचाली, मागील गुन्हेगारी व्यवहार, त्यांचा मित्र परिवार आणि ते कोणता व्यवसाय करतात याबाबत सविस्तर विचारणा केली. कडक प्रतिबंधात्मक कारवाईचा इशारा. या बैठकीत माननीय पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांनी सर्व गुन्हेगारांना कडक शब्दांत निर्देश दिले. नगरपरिषद निवडणुकीच्या काळात कोणत्याही प्रकारची गर्दी करणे किंवा दमबाजी, दहशत निर्माण करू नये असे स्पष्ट बजावण्यात आले आहे. या सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कार्यवाया सुरू करण्यात आल्या आहेत. या कारवाईमध्ये खालील बाबींचा समावेश आहे. तात्पुरती हद्दपारी, चांगल्या वर्तनाचे प्रतिज्ञापत्र घेणे, स्थानिक पोलीस ठाण्यात नियमित हजेरी लावणे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इतर सुरक्षा उपाययोजना. निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी इतरही महत्त्वाच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. शस्त्र जमा करणे. शहरातील शस्त्र परवानाधारकांचे शस्त्र तात्काळ पोलीस ठाण्यात जमा करण्यात येत आहेत. सोशल मीडियावर लक्ष. पोलिसांनी सोशल मीडियावरही बारीक लक्ष ठेवले आहे. सायबर सेलची मदत. मतदारांमध्ये द्वेष निर्माण करणारा किंवा आक्षेपार्ह मजकूर असलेली पोस्ट त्वरित हटवण्यासाठी सायबर सेलकडून नेहमी पडताळणी केली जात आहे. शहरातील सर्व हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांना निवडणुकीच्या काळात शांतता राखणे आवश्यक असल्याबाबत समज देण्यात आली आहे. कायदा मोडणाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची दया न दाखवता कडक कायदेशीर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिला आहे.